नमस्कार मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कादंबरी कर्णाच्या जीवनावरील ही कादंबरी भाग पहिला आखाड्याच्या मातीत खेळून दमलेलं शरीर कर्णानं गंगेच्या प्रवाहात झोकून दिलं गार पाण्याचा सुखद स्पर्श होताच घामेजल्या अंगाचा दाह थोडा कमी झाला वाहत्या प्रवाहासोबत तो तसाच पुढे जात राहिला गंगेच्या प्रवाहात एका जागी स्थिर राहायचं म्हटलं तरी सारखे हात हलवायला लागायचे पण आज असं तरंगत जाणंच बरं वाटतं पोहायला उत्साहच वाटत नव्हता विचार कर करून जिथं मनालाही थकवा आला आहे तिथं शरीराचं काय पण नाही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहायची जिद्द उरात घेऊनच कर्ण जन्माला आला आहे तो असा वाहत जाणार नाही इतका वेळ आखाड्यात सुरू असलेला दंगा आता गंगेच्या काठावर सुरू झाला आखाड्याच्या लाल मातीत खेळून दमलेले विद्यार्थी गंगेच्या प्रवाहात उड्या घेऊ लागले मनसोक्त पोहत एकमेकाच्या अंगावर पाणी उडवत हसू खिदळू लागले युद्धशाळेच्या मागच्या बाजूला असलेला हा निर्जन घाट रोज यावेळी असा फुलून जातो हस्तिनापूरच्या कुठल्या तरी महाराजांनी म्हणे तो मुद्दाम बांधून घेतला आहे घामाच्या धाराने निथळणाऱ्या मल्लांना तापलेले शरीर थंड करण्यासाठी इतकी चांगली जागा कुठली इथं डुबकी मारली की त्यांचा सगळा शीण नाहीसा होतो अंगात जणू नवा उत्साह संचारतो पुन्हा नव्या दमानं आखाड्यात उतरावं असं वाटतं युद्धशाळेचे पाळले जाणारे भेद इथं घाटावरही पाळले जातात वरच्या बाजूला राजपुत्र पोहतात तर घाटाच्या थोडखाली इतर क्षत्रियांची आणि सुतांची मुलं राजपुत्रांना मल्लविद्येचे धडे देणारे सामान्य मल्लही इथंच गंगेच्या वाहत्या प्रवाहात जणू कोणीतरी अदृश्य रेषा चोडली आहे अदृश्य असूनही ती प्रत्येकाला दिसते तिचा संकेत बिनतकरार पाळला जातो हे असं का म्हणून कोणी विचारत नाही आणि कदाचित कदाचित इच्छा असली तरी विचारू शकत नाही थोडा वेळ पोहून कर्ण काठावर आला अंगा खांद्याला लागलेली माती धुवून काढली अंग घासून पुन्हा डुबकी मारली पुरेस पोहून झाल्यावर तो बाहेर आला वस्त्र बदलली ओली वस्त्र पाण्यात खळबळून घेऊन खांद्यावर टाकली आणि तो अश्वशाळेकडे चालू लागला हा नित्यक्रम तसा ठरलेला सकाळी लवकर उठून वडिलांसोबत गंगास्नान आणि अल्पोपहार आटोपून युद्धशाळेत हजर व्हायचं राजपुत्र वगळता इतर क्षत्रियांच्या आणि सारथ्यांच्या मुलांसोबत कधी धनुर्विद्येचे कधी मल्लविद्येचे तर कधी सारथ्य कर्माचे धडे घ्यायचे दुपारच्या या आंघोळीनंतर जेवण आणि त्यानंतर थोडी विश्रांती घेतली की तिसरे प्रहरी पुन्हा पाय वळतात ते युद्धशाळेकडेच आचार्य द्रोण म्हणतात युद्धभूमीवर वावरायचं तर सारथ्यालाही पुरेशी धनुर्विद्या अवगत असली पाहिजे घायाळ झालेल्या योद्ध्याची काळजी प्रसंगी त्यालाच घ्यायची असते युद्धाच्या धुमसचक्रीतून आपला रथ बाजूला काढून दूर नेणं रथातल्या योद्ध्याचं रक्षण करणं त्याला सावध करून पुन्हा युद्धभूमीवर आणणं युद्धप्रसंगी त्याचं मनोबल वाढवणं हे कौशल्याचं काम आहे उत्तम सारथीच ते करू शकतो सारथी धनुर्विद्या प्रवीण असेल तर तो हे काम अधिक उत्तमपणे पार पाडू शकेल रथनिडावर बसून अश्वांचे वेग हाताळणाऱ्या सारथ्याला धनुष्याची प्रत्यंच्याही तेवढ्याच कौशल्याने हाताळता आली पाहिजे कृपाचार्य ही तेच म्हणतात पुरेशी धनुर्विद्या पूर्ण नव्हे कारण ब्राह्मण आणि क्षत्रिय हेच तिचे स्वामी त्यातही ब्राह्मणांनी दिली तर क्षत्रियांना मिळणार आणि आमच्यासारखी सारथ्यांची पोरं त्या दोघांच्या तोंडाकडे पाहत राहणार हा म्हणे धर्म आणि जन्मानं नेमून दिलेलं कर्म त्याला कोणीही आव्हान द्यायचं नाही हे असंच का म्हणून विचारायचं नाही आणि विचारलंच तर हे विचारलंच तर तोही म्हणे अधर्म ठरतो आचार्य द्रोण एकीकडे भीम अर्जुन दुर्योधन दुःशासन या सर्व राजपुत्रांना धनुर्विद्येचे धडे देत असतात तेव्हा दुसरीकडे कृपाचार्य सारथ्यांच्या मुलांना ती पुरेशी धनुर्विद्या शिकवत असतात एकाला करून दाखवलं की इतरांनी त्याचं अनुकरण करायचं ही कृपाचार्यांची शिकवायची पद्धती त्यांचा सगळा वेळ होम हवन आणि पूजे अर्चेची सिद्धता यातच जातो हे युद्धशाळेत कितीही विद्यार्थी आहेत हेही त्यांना माहीत नसावं आणि त्यांना त्याची गरजही कधी भासली नाही युद्धशाळेचे प्रधान आचार्य गुरुद्रोण यांना तर सारथ्यांची पोरं काय शिकतात आणि काय करतात याच्याशी काही कर्तव्यच नसतं सर्वजण त्यांना आचार्य म्हणतात म्हणून सारथ्यांच्या कोरांनीही म्हणायचं अत्यादरपूर्वक त्यांच्या पायावर मस्तक ठेवायचं त्यांच्या पायावर डोकं ठेवायला मिळालं म्हणून स्वतःला धन्य समजायचं सारथ्यांच्या मुलांकडे ते कधी विद्यार्थी म्हणून पाहतच नाहीत त्यांचा विद्यार्थी एकच आणि तो म्हणजे अर्जुन सध्या तर त्यांनी आपलं संपूर्ण लक्ष अर्जुनावरच केंद्रित केलं आहे त्यामुळे दुर्योधनासारखे इतर राजपुत्र त्याचा दुस्वास करू लागले आहेत परंतु त्याची चिंता ते करत नाही पण हे सारं कशासाठी चाललं आहे एकट्या अर्जुनाला हाताशी धरून त्यांना काय मिळवायचं आहे येत्या वसंत पौर्णिमेची शस्त्र स्पर्धा हा त्याचाच एक भाग आहे त्या दिवशी ते अर्जुनाला आपला सर्व विद्या निपुण असा सर्वश्रेष्ठ विद्यार्थी घोषित करणार आहेत इतर सर्वांकडे दुर्लक्ष केलं तर कोणीतरी एक श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ ठरणारच पोटात भूक कडाडली होती पण जिवाव असं वाटत नव्हतं अनिच्छेने चार घास खाऊन कर्णानं गवताच्या चटईवर अंग पसरलं झोप येणार नव्हतीच निदान थोडी डुलकी लागली तर बरं होईल भडकल्या डोक्याला थोडी विश्रांती मिळेल रात्रीसुद्धा झोप अशी नाहीच अंगाखालची चटई गरम वाटू लागली ती काढून कर्ण खाळी शिळेवरच पडला आणि थोड्याच वेळात पुन्हा उठून बसला शेळेचा गारवा उघड्या पाठीला सुखद वाटत होता परंतु स्वस्थ पडून राहणंही अशक्य झालं होत गंगेच्या शीतल पाण्यानं अंगाचा दाह कमी झाला परंतु मनाचा तो तर खाली केलेल्या पोताप्रमाणे पुन्हा पुन्हा उफाळून वर येतो आहे वसंत पौर्णिमेचा तो दिवस एकेका घटकेनं एकेका क्षणानं जवळ येतो आहे त्या दिवशी सगळे राजपुत्र आपापल्या कौशल्याचं प्रदर्शन करतील सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून अर्जुनाच्या नावाची घोषणा होईल आणि कोणत्याही गुरुशिवाय ती सारी कौशल्य हस्तगत करणाऱ्या कर्णाकडे कोणी ढुंकूनही पाहणार नाही हस्तिनापूर नगरी अर्जुनाच्या कोड कौतुकात आणि जय जयकारात बुडवून गेलेली असेल तेव्हा कर्णाच्या मनाचं मुख आक्रंदन कोणालाही ऐकू जाणार नाही पण कर्ण सुतपुत्र असला म्हणून काय झालं तोही त्याच युद्धशाळेचा विद्यार्थी आहे स्पर्धा सर्वांसाठी आहे द्रोण यांची घोषणाही तशीच होती प्रमुख असलास म्हणून काय झालं तू क्षत्रिय नाहीस सारथ्याच्या मुलाला राजपुत्रांसोबत शिकता येत नाही हे तुला सांगायला पाहिजे असं नाही आचार्य द्रोणांचे ते शब्द अजूनही तापल्या सळईनं डाग दिल्याप्रमाणे कर्णाच्या काळजावर चरचरत आहेत त्याला धनुर्विद्या शिकायची असेल तर क्षत्रियांच्या इतर मुलांसोबत शिकू देत जा कृपाचार्यांना विनंती कर आचार्य द्रोण पुढे म्हणाले होते बाबा हात जोडून कृपाचार्यांसमोर उभे राहिले सुतप्रमुखाची ती विनंती ऐकताच त्यांच्याही कपाळावर ती जाठी उमटली द्रोणाचार्यांना भेटलात कृपाचार्यांनी विचारलं हो त्यांनीच आपणाकडे पाठवलं आहे आचार्य बाबा म्हणाले होते ठीक आहे कृपाचार्य एवढेच म्हणाले आणि त्या दिवसापासून सुतप्रमुख अधिरथाचा मुलगा वसुशेण कर्ण आचार्य द्रोणांच्या नव्हे कृपाचार्यांच्या युद्धशाळेतला एक स्नातक बनला तेव्हापासून दैनंदिनी ठरून गेली सकाळी लवकर उठून गंगा स्नान उरकायचं आणि त्याच पावली युद्धशाळेत दाखल व्हायचं एकाग्र मनाने प्रत्येक विद्येतलं कौशल्य आत्मसात करत राहायचं कृपाचार्य सांगतील ते ऐकायचं ते लक्षात ठेवायचं प्रयत्न करायचा ते करून दाखवतील त्याचं अवलोकन करायचं आणि त्याप्रमाणे तंतोतंत अनुकरण करायचं दुपारपर्यंत विद्याभ्यास झाल्यावर पुन्हा गंगेत मनसोक्त पोहणं त्यानंतर भोजन आणि थोडी विश्रांती तिसऱ्या प्रहरापासून पुन्हा मल्लविद्येचे धडे दिवसभर एवढं सगळं झाल्यावर संध्याकाळी झोप झडप घातल्याप्रमाणे अंगावर कोसळते पण जाग येते ती आचार्य द्रोणांच्या त्या शब्दांनी पहिली झोप ओसरली की ते शब्द काना वाटता? वाटता आपन पन? पन? या मनात घोंगाऊ लागतात वाटतं वाटतं आपण इथं हस्तिनापुरात आलोच नसतो तर पण पण आलो नसतो तर या यातनांपासून मुक्ती मिळाली असती बाबाही तेच म्हणत पुत्र वसुशेन सारथ्याच्या सुद्धा आवश्यक तेवढं युद्ध कौशल्य असावंच लागत त्याशिवाय तो चांगला सारथी होऊ शकत नाही <laughs> आपला मुलगाही आपल्यासारखाच सारथी प्रमुख व्हावा ही त्यांची उत्कट इच्छा त्यांना पुरेशी धनुर्विद्या येत होती परंतु मुलाला शिकवत बसायला तेवढा वेळ कुठला मात्र आपला हा मुलगा द्रोणाचार्यांच्या नजरेखाली शिकला तर आपले मनोरथ निश्चित पूर्ण होतील एवढी खुणगाट मनाशी बांधून ते मुलासह हस्तिनापूरला निघून आले सुतांच्या मुलांमध्ये राहायचं बाळ कृपाचार्यांच्या आशीर्वादानं मिळेल तेवढं ज्ञान ग्रहण करायचं बाबा पुन्हा पुन्हा तेच सांगत होते परंतु मुलाचा हट्ट आडवा आला शिकेन तर द्रोणाचार्यांकडेच धनुर्धर म्हणून नाव मिळवीन तर त्यांचा शिष्य म्हणूनच मुलाच्या हट्टापायी बापानं आचार्य द्रोणांपुढे हात जोडले परंतु पदरी आला तो विखारी अपमान बाबा तो अपमान कदाचित विसरून जातील किंवा विसरण्याचा प्रयत्नही करत असतील परंतु परंतु हा कर्ण तो अपमान कधीही विसरू शकणार नाही आचार्य द्रोण मी त्या अपमानित पित्याचा पुत्र आहे तुम्ही केलेल्या अपमानाचा निखारा काळजावर ठेवून मी धनुर्विद्या ग्रहण करतो आहे एके दिवशी तुम्हाला पश्चाताप करायला भाग पाडेन योग्यता सिद्ध करून दाखवीन आणि त्या अपमानाचा सूड घेईन तरच नावाचा कर्ण तो प्रश्न अजूनही मन कुरतडतो बाबांनी तो अपमान बाबा गिळला की गिळल्यासारखं दाखवलं मग त्यांची मुद्रा जिव्हारी बाण लागल्यासारखी व्याकुळ का झाली होती त्यानंतर त्याने घडल्या गोष्टीचा कधीही उच्चार केला नाही जणू जे घडलं त्यात त्यांना काहीच अनपेक्षित वाटलं नव्हतं म्हणजे ते द्रोणाचार्यांसमोर उभे राहिले होते ते अपमान झेलण्यासाठीच आणि तेही मुलाच्या हट्टासाठी काय घडणार आहे ते माहीत असून वडिलांचा त्याग आठवून कर्णाचं मन ग्लानीनं भरून आलं आपणच बाबांच्या अपमानाला कारणीभूत ठरलो एक मन दुसऱ्या मनाला खाऊ लागलं किती वर्ष झाली त्या गोष्टीला सात आठ तरी निश्चितच पण मनावर झालेला तो आघात अजूनही विसरत नाही उलट तो प्रसंग आठवला की तो आणखीनच ताजा होतो आणि ठसठसत्या त्या जखमेतून असह्य कळ येत राहावी तशी ती अपमानाची जाणीव पुन्हा सोबत करू लागते अशाच एका उगवत्या पहाटी आपली गंगामाई तुला आपल्या पदरात घालून गेली आहे बर वसू बाबा सांगत लहानपणी ते सारं खोटच वाटायचं बाबा उगाच चिडवतात असं वाटायचं मग रुसून बसलो की तेच मायेनं जवळ घेत आई कौतुकानं पाहत असायची एकदा रागावून म्हणालो मग देऊन टाका मला गंगेकड बाबा त्या दिवशी मला जवळ घेऊन आई इतकी रडली की कि तो दिवस मी कधीच विसरू शकणार नाही आणि बाबा त्यानंतर त्यांना तशी थट्टा कधीच करता आली नाही शत्रुंजय आणि संग्रामजीत यांच्यापेक्षा आईची माया या कर्णाच्याच वाट्याला अधिक आली त्या दोघांवर रागावणारी आई कर्णाचं मन दुखावू नये म्हणून अजूनही जपते ही, ही मातेची माता आहे की तो एका अश्राप मुलाकडे कणवेनं पाहणारा दयाभाव आहे आईच्या मायेचं हे रहस्य मला कधीच कळालं नाही आणि ते कळून घेऊन मातेच्या त्या निर्व्याज मायेचा अपमान करायचा करणाला अधिकारही नाही वाहती गंगा कोणा एका अज्ञात दुर्दैवी मातेचा ठेवा तिच्या हातून सोपून गेली तो आहे तसा परत करण्यासाठीच की काय आई त्याला एवढं जीवापाड जपते आहे पायी ज्याना तिनं जन्म दिला आहे त्या माझ्या भावांकडे तिचं काहीच दुर्लक्ष झालं आहे परंतु त्याचा विचारही ती करत नाही कोण असेल ती माझी आई विचारलं तर अजूनही बाबा तो विषय टाळतात मनाची ती गुप्त मंजुषा त्यांनी जणू कायमची बंदच करून टाकली आहे पण नंतर आईकडूनच हळूहळू सार कळत गेलं त्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे बाबा गंगेवर स्नानासाठी गेले होते सकाळ होऊ लागली होती कोळे सूर्यकिरण गंगेच्या लाटांवर ठरत नव्हते तो चमचमता सोनेरी रंग धारण करून लाटा पुढे पुढे धावत होत्या अशा त्या सकाळी कमळांच्या जाळ्यात अडकून लाटांसोबत हेलकावे खाणारी ती पेटी त्यांना दिसली होती बाबांनी ती काठावर ओढून आणली आणि पाहतात तर काय पेटीत भेटीत सुवर्ण गौर कांतीचा एक नवजात अर्भक पहुडलेलं रड रडून दमल्यानं त्याचा वर्ण तप्त सुवर्णासारखा झाला होता नाक आणि डोळ्यांच्या तुलनेनं कान थोडे मोठे अंगावर आणि आजूबाजूला भरपूर सोन्या मोत्यांचे आणि हिऱ्यांचे अलंकार जणू अलंकारांच्या शय्येवरच त्याला निजवलं होतं ते गोजिरवानं मूल ते अलंकार हे सार सार पाहून बाबा हरखून गेले जणू उगवत्या हिरण्य गर्भ सूर्यानं त्यांना अजोड किमतीचा झळझळीत नजरानाच बहाल केला होता हर्षात एकानं ती पेटी उचलून घेऊन त्यांनी त्याच पावली घर गाठलं पेटीतलं मूल काढून आईच्या मांडीवर ठेवलं आणि आश्चर्य घडलं त्याई आई वेगळं मूल पाहताच माझ्या राधाईच्या मातृ हृदयातील कणाव जिवंत झळ्यासारखी उचांबळून आली तोवर तोवर लौकिकार्थानं माता होऊ न शकलेला त्या मातेला पान्हा फुटला रड रडून कोरड्या झालेल्या ओठावर मातेच्या दुधाची अमृत झरू लागली जन्मताच नदीत सोडून दिलेल्या एका बाळजीवाला आयुष्याचं दान मिळालं आई व्हायचं असेल तर का मुलाला जन्मच द्यावा लागतो कर्णाला जन्म न देताही ती त्याची आई झाली पण पण जन्मताच नदीत सोडून दिलं जावं असा कोणता अपराध त्यानं केला होता आणि मातृत्व हेच जीवित साफल्य मानणाऱ्या एका स्त्रीवर ती वेळ आली होती स्त्रीवरती जन्मलेलं आपल्याच रूप पटापट -पत मुके घेऊन त्याला उराशी कवटाळावं त्याच्यावर मायेचा वर्षाव करावा आनंदाश्रुणी त्याला नाहू घालावं असं तिला वाटलं नसेल आपलंच मूल नदीच्या फेसाळ त्या काळ लाटांवर सोडून देताना तिला तिला काहीच का वाटलं नसेल आपल्याच बाळानं फोडलेला भुकेजलेला टाहो तिला तिला ऐकू गेला नसेल मातेच्या उदरातला तो मायेचा झरा त्यावेळी कुठं दडून बसला असेल तो का म्हणून चांबळून आला नाही तिला माया नव्हती की मी मी तिच्या कुठल्या तरी पापाच नको झालेलं फळ होतो विचार कर करून डोकं फुटायला येत पण या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही आणि मिळतील असं वाटत नाही कितीतरी हट्ट केल्यावर अगदी जपून ठेवून दिलेली ती पेटी आईनं दाखवली होती तिला चारही बाजूंनी दिलेला मेणाचा लेप कधीच कोरडा झालेला होता झाकणावरचे कुंकवाचे डाग मात्र अजूनही तसेच होते उगवत्या सूर्याच्या साक्षीनं घरी आलो म्हणून बाबा कधी सूर्यपुत्र म्हणतात तर कधी सुवर्णासारख्या वर्णाचा दिसतो म्हणून वसुशेण म्हणतात इतर अवयवांच्या मानानं कान थोडे मोठे आहेत म्हणून कधी कधी कर्णही म्हणतात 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 कर्णराज हेच नाव तुला शोभून दिसतं असा तर शिकत राहिलास तर धृतराष्ट्र महाराजाला सांगून नाही नाही जन्म दैवाधीन असला तरी माझा पराक्रम दैवाधीन नाही कुठल्याही क्षत्रियाला आवश्यक असलेल्या सर्व विद्या मी स्वकष्टानं मिळवल्या आहेत बाहुबळ आणि शस्त्रविद्या यापेक्षा क्षत्रियत्व हे आणखीन वेगळं काय असतं आणि क्षत्रियत्व म्हणजे तरी काय ते कोणी ठरवलं बाबांसमोर असं म्हटलं तर ते अश्वशाळेत वाघ शिरावत असे भिवून जातात असं म्हणू नये म्हणून समजावतात परंतु रात्र दिवस छळणाऱ्या त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही ते नाहीच नाही, नाही करणा दुसरं मन आक्रंदू लागलं क्षत्रियांच्या सैन्यात तुला साधा पदाती म्हणून स्थान मिळणार नाही कुठल्या तर तरी क्षत्रियाचं सारथ करण्यातच तुझं आयुष्य खर्चे पडणार मग ही धनुर्विद्या मल्लविद्या ती मिळवण्यासाठीचे हे कष्ट हे सगळं कशासाठी शेवटी घोडेच हाकायचे आहेत तर धरता आली तरी पुरेस नाही का वाऱ्याच्या झोता बरोबर वाहत आलेल्या अश्वशाळेतील मलमूत्राचा उग्र वास नाकात शिरला बाबांसह इथं आलो तेव्हापासून हा वास नाकात शिरला तो कायमचा कुठं बाहेर गेलो तरी सोबत असल्यासारखाच वाटतो या उग्रवासापासून दूर गेलं पाहिजे खूप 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 दूर गेलं पाहिजे मला हवे आहेत ते वायू वेगानं धावणाऱ्या रथांचे खळखळाट रणवाद्यांचे जल्लोष प्रत्यक्षचे टनत्कार भीषण रणकंदन सैनिकांचे विजोमाद जय जयकाराचे ध्वनी आणि त्यातून येणारा वाहत्या उष्ण रक्ताचा उग्रवास ताज्या रक्ताचा उग्र दाहक वास मनाला आलेली उद्विग्नता स्वस्त बसू देणार नव्हती कर्ण उठून बाहेर आला दावणीला बांधलेले अश्व पुढे टाकलेला चारा खात स्वस्त उभे होते सिंधू सव्वीर कांबोज गांधार आदी देशाहून मागवलेले जातीवंत अश्व त्यातला प्रत्येक अश्व बाबांच्या ओळखीचा आहे त्यांच्या सवयी त्यांचे आजार आणि उपचार हे सारं त्यांना चांगलं माहीत आहे ते गुणी अश्वांवर प्रेम करतात तसे नाठाळ अश्वांना चांगलं वठणीवरही आणतात कुठल्याही राजाच्या पदरी अधिरथ व्हायचं असेल तर हे सार आलंच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे म्हणतात बाळवसू धनुर्विद्येतली तुझी गती पाहून मला संतोष होतो सार नीट शिकून घे आता मीही थकलो एके दिवशी महाराजाला सांगून पण पण त्यांचं हे वाक्य कधीच पूर्ण होत नाही कधीही नाही सैनिक म्हणून मेलो तरी चालेल पण मी कोणाचा सारथी होणार नाही कर्णाचं हे उत्तर ठरलेलं सारथी प्रमुखाच्या मुलाचं हे उत्तर ऐकून इतर सारथी हसतात म्हणतात अधिरथ तुझा मुलगा कुठल्या देशाचा राजा होणार आहे कोणास माहीत उद्या आमच्या मुलांना तुझ्या राज्यातही आश्रय दे न महाराजा <laughs> थकवा येईपर्यंत मल्लक्रीडा केली तरी झोप का येत नाही शरीर कितीही थकलं तरी मन मात्र जागच आहे ते विश्रांती घेत नाही आणि शरीरालाही विश्रांती घेऊ देत नाही विचार कर करून डोकं फुटेल पण विचार संपत नाहीत अस्वस्थता थांबत नाही निदान रात्री थोडी झोप यायची असेल तर अजून खूप खूप थकायला हवं खूप थकलं पाहिजे त्यासाठी भरपूर भटकून आलं पाहिजे अगदी अगदी अंग दुखेपर्यंत भटकलं पाहिजे